नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध परीक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत देवराव थिटे सर यांच्या प्लॉटवर. आणि पहा, ही आमची विहीर आहे, पूर्ण भरली बम, <laughs> जमीन लेवल आहे आणि विहीर ही पूर्ण वरून वाही लागली. आता एवढं पाणी झालं आहे इकडं. बघा, हे पाणी सगळं विहिरीतून पाणी बाहेर निघायला लागलं. आणि त्या रानामध्ये तिकडं पण पाणी साचलं आहे सगळं, त्याच्यामुळे तिथं सोयाबीन आमचं गेलं. बाकीचं इकडं सोयाबीन छान आहे, मस्त आहे. सोयाबीन आणि तूरचा प्लॉट आहे. त्याची थोडीशी उंची उचलून घ्या बरं सर.
हा, विहिरीची एककडे घ्या.
एककडं इथं वर टाका, कारण जनावरं फिनावरं आली तर लहान लेकरं अवघड आहे. दगडाची बांधलेली विहीर आहे चांगली.
पूर्ण दगडाची.
तूर आणि सोयाबीन एवढं पाणी साचलेल्या रानामध्ये तरी देखील एक नंबर सोयाबीन आहे.
शेंडे फुल. पाणी पाहिजे.
तूर, हे पाणी पहा, <laughs> बम भरलेलं आहे.
किती जात नाही. तरी पण नंबर एक आहे, तूर आहे.
नंबर एक. एक नंबर. कोणती व्हरायटी सर?
ही फुले की
फुले की मया. पहा, पाणी आहे सगळं रानामध्ये, पण तरी देखील आपलं हिरवगार सोयाबीन आहे. कारण हे रासायनिक खतावरचं सोयाबीन नाही आहे, हे ऑर्गॉनिकवरचं सोयाबीन आहे, पूर्ण ऑर्गॉनिक.
पूर्ण ऑर्गॅनिक.
तूर आणि सोयाबीन पूर्ण ऑर्गॉनिकवर आहे, त्याच्यामुळं हा हिरवागार प्लॉट आहे. आणि बेड टाकलं आहे, बेडवर टोकन पद्धतीनं हे लावलेलं सोयाबीन आहे.
लिंबू नाही इथे.
हा, याच्यामध्ये लिंबोणी लावलेली,
लिंबू दूध धरल्यानंतर डेव्हलप होईल लिंबू.
लिंबोणी लावली आपण. हे पहा. हां, सोयाबीन निघाल्यानंतर ह्या झाडाला व्यवस्थित करू आपण डेव्हलप, काय अडचण नाही. ते तिथं एक दिसायले, तिथं आहे, तिथं पूर्ण याच्यात लावलं आहे ना.
पूर्ण यायचं होतं.
किती झाडं बसली सगळे 1.5 एकरमध्ये?
130.
130. अंतर काय ठेवलं?
120 22 20 22.
20 बाय 20. 20 बाय 20पेक्षा मग सर,
135, 35, 40 बसले.
अच्छा, 20 बाय 20पेक्षा मग 20 बाय 10 केलं असतं जमत होतं ना. मध्ये मध्ये एक एक झाड टाकून द्यायचं.
हो, अजून टाकता येईल ते, कारण आता 10 वर्ष तर हे मिळत नाही.
हां, टाकता येईल. म्हणजे कसं आहे, हां, 10 वर्षात हे मिळत नाही आणि ज्यावेळेस मिळेल ना त्यावेळेस मधलं एक एक झाड कट करून टाकायचं.
हो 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 करू तसं.
<laughs> म्हणजे त्याला म्हणतात इस्रायल शेती. हां, म्हणजे झाडाचं उत्पादन घ्यायचं कसं की ज्यावेळेस प्लांट बायोग्राफ मिळत नाही हां तोपर्यंत दोन्ही झाडाचं उत्पादन मिळतं आहे.
हो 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 हां हो हो
ज्यावेळेस झाडाचा दाटवा झाला त्यावेळेस झाड एक मधलं कट करून टाकायचं. म्हणजे ज्यावेळेस एका झाडाचं उत्पादन तुम्हाला 1 क्विंटल येईल तर दोन झाडं जर असतील तर 2 क्विंटल येईल, डबल येईल ना.
हो हां
मग डबल उत्पादन समजा या तुम्हाला 10 वर्ष तुम्ही घ्यायला पीक, हां, मग 10 वर्षानंतर ज्यावेळेस दाटवा होईल त्यावेळेस मधलं एक एक झाड काढून टाका.
हो हो
फक्त काय होईल की आता तुमचे डबल रोपाचे पैसेच जातील, <laughs> लावगणीचे आणि डबल रोपाचे पैसे जातील, कारण जमीन तर तेवढी तुमची सेक्युर झालेली आहे ना तेवढ्या प्लॉटला.
हो हो <laughs> करायचं करायचं.
जमीन तुमची तेवढी त्या प्लॉटला दिलेलीच आहे तुम्ही, त्याच्यामुळं फक्त फरक काय पडणार आहे की तुम्हाला झाडं जास्त लागतील.
हो, ऑक्युपाय. हो हो
मग झाडं जास्त लागले तर ॲटोमॅटिक मग त्या झाडाचं उत्पादन पण जास्तच येईल ना.
हो हो.
<laughs> 10 वर्ष.
नाही नाही, करायचं करूच ना.
मला अगोदर तुम्ही जर विचारलं असतं ते तुम्हाला सांगितलं असतं मी.
हां हां हां, नाही बरोबर.
आता सोयाबीन निघाल्यानंतर काय करा, जेवढे झाडं तुमचे आहेत तेवढे झाडं मागून घ्या आणि याच्यामध्ये एक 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 टाकून द्या.
हम्म, हो. लावू, टाकून देऊ. हो.
हां बस, झाडाची संख्या डबल होईल आणि 2-3 वर्षात तुमचं उत्पादन चालू होईल.
हम्म, हम्म. नाही नाही, खरं नाही. 10-12 15 वर्ष बी 12 वर्षच मिळत नाही.
हां हां, 10-12 वर्ष अंतर मिळत नाही. मग अंतर जर नाही मिळालं तोपर्यंत तुमचं हे झाडाची साईज 6 इंच 6 फूट होणार आणि इकडं 6 फूट म्हणजे 12 फूट ज्यावेळेस होईल त्यावेळेस अंतर मिळेल.
खाली राहत. हो हो, तेवढंच काढून. हो,
मग त्यावेळेस काय करायचं, ज्यावेळेस मग याचे फाटे त्याच्यात आणि त्याचे फाटे त्याच्यात ज्यावेळेस जायला दिसतील त्यावेळेस मधलं एक एक काढून टाकायचं.
मधलं काढून टाकू. हां.
मग तोपर्यंत तुम्हाला 10 वर्ष तुम्हाला ते उत्पन्न खायला मिळालं ना त्या झाडाचं.
हो, बिलकुल.
असं आहे. याला म्हणतात प्लॅन्ट पॉप्युलेशन आणि प्लॅन्ट बायोग्राफ. म्हणजे त्या झाडाला जागा किती लागती तेवढीच जागा सोडायची शिल्लक.
हां हां, आहे चांगलं सोयाबीन.
हां मस्त आहे,
पूर्ण बेडवर आहे.
पूर्ण बेडवर आहे, टोकन पद्धतीने लावलेलं आहे आणि पूर्ण ऑर्गॅनिक आहे. याला काहीच खत नाही ना, एक दाणा बी नाही.
काहीच नाही, त्याच्यामुळे
वा छान.
Zero cultivation.
Zero cultivation शेती आणि बिना रासायनिक केमिकलची शेती. पहा पाण्यामध्ये पण सोयाबीन किती हिरवगार आहे आणि जे रासायनिक खतावाले जे सोयाबीन आहेत ते सगळे गेले जिरून. विहिरीतलं पाणी उलटायले म्हणून इथं जास्त झालं आहे.
2-4 दिवस उघडलं की ते कमी होते.
इथं तर सगळी जमीन शेवाळली सर, पण किती हिरवगार आहे सोयाबीन.
हां, हो, ते फक्त टेक्नॉलॉजी, टेक्निकल याच्यामुळे.
हां, टेक्निकलमुळं किती हिरवगार सोयाबीन आहे. किती जमीन चिपड आहे, निव्वळ शेवाळली जमीन, सगळं पाणीच आहे.
हो, काहीच राहत नव्हतं याच्यावर, जमिनीवर पेरलं असतं ना.
हां, सगळं पाणीच आहे, पण किती हिरवागार सोयाबीन आहे पहा.
हो हो, आणि माल किती गेला जमिनीवर पेरलं असतं तर काहीच राहत नाही.
माल किती आहे पहा, एक नंबर जबरदस्त. जमिनीवर जर डायरेक्ट पेरला असतं तर इथं काय नाही, चिबडून गेलं असतं सगळं रान आणि माल पण झाला नसता तुम्हाला.
पण पार पलीकडे नंबर एक.
हे पहा शेंड्याच्या पण शेंगा किती परिपक्व झाल्यात, बुडापासून पूर्ण शेंगा आहेत. तरी अजून पकल्या नाही ह्या, पकल्यावर तुम्हाला असा घोसत दिसतंय मस्त.
नाही, डिसीज कोणताच आला नाही आतापर्यंत.
लोक विनाकारण फवारण्या मारण, खतं कोणते टाकन, काही करण, काहीच उपयोग नाही. उत्पादन कमी खर्चात जास्त व्हायला लागला रासायनिक शेतीमध्ये.
हे जरी आणलं की हे आम्ही डबल ना त्याच्या हे डबल आणून आणून टाकेल.
हां, सोयाबीनमधून पाणी व्हायला लागलं आहे अजून.
त्याच्यात पाणीच मध्ये पाणी असून पहा काय.
बापरे, मस्त. <laughs> पाणी असून हे कमराला गेलंय सोयाबीन.
मला एवढं का सोयाबीन आहे ते.
हे पहा किती हिरवगार आहे. कसला माल आहे याला, जबरदस्त.
त्याच्यात पाणीच
हे पहा मध्ये व्हा ना.
सगळं डळडळ पाणी ते तिकडं जाम या साईड पाणी.
हो का, पूर्ण खाली पाणी आहे, हे पूर्ण पाणी आणि पाण्यामध्ये सोयाबीन आपलं पहा असं
बघा ते शेंगा
<laughs> जबरदस्त.
पूर्ण पाणी.
वाढ पण भरपूर झाली इथं. वाढ पण जवळपास 2.5-3 फूट वाढ आहे. बेडवर सोयाबीन आहे, बिना कल्टिवेशन आणि बिना रासायनिक केमिकलची शेती. जबरदस्त. कसला माल आहे याला, एक नंबर. शेंड्यापर्यंत बघा ना माल किती आहे.
अजून वाद्या पण आहेत बरं का.
हो, हे बघा, हे शेंड्यापर्यंत माल आहे.
शेंड्याला अजून वाद्या पण येतात.
शेंड्यापर्यंत माल आहे पहा.
वाद्या पण आहेत अजून.
हो, हिरवगार. याला एक बी दाणा खातच नाही,
एक बी नाही, काहीच नाही.
नाही, काहीच नाही.
एक बी दाणा नाही. <laughs> हां, 2 ड्रेंचिंग केलेले आहेत आपल्या ह्युमसच्या आणि ह्युमस आणि बायोपॉवरच्या 2 ड्रेंचिंग आणि कीटकनाशकच्या 2 ड्रेंचिंग फवारण्या.
फक्त आपलं दोन ड्रिचिंग आणि एक फवारणी आणि रासायनिक आणि कीटकनाशकाचे दोन फवारणी. दोन फवारणी.
तर कीटकनाशकमध्ये आपण काय घेतलं होतं, निमार्क घेतला होता ना.
हो हो.
हां, निमार्कांच्या 2 फवारण्या केल्यात बस, बाकी काहीच नाही. जबरदस्त प्लॉट आहे पाहायसारखा.
तूर पण एकदम नंबर एक झाली. तूर एक नंबर.
तूर पण एक नंबर. आता ही जी तुम्हाला पिवळी दिसायली ना तूर, तर हे पाणी जोपर्यंत आहे तोपर्यंत दिसायली.
हो
हे पाणी एकदा गेलं संपलं, समजा कोरडी पडली जमीन, ही तूर अशीच होणार हिरवीगार.
हो असेच.
एक नंबर तूर आहे.
आणि मशीननं शेंडे कट केले ते.
बर, शेंडे कट केले ना.
हां,
हां, हे काय याची फर्स्ट कटिंग घेतलेली आहे. मस्त. तूर पण बहारदार आहे.
ते फुटवे ते नंतर आले हो ना, हे नंतर आले ते.
हां, फुटवे पण भरपूर निघाले ना. हे काय नंतर आले ना फुटवे.
नंतर आले. इथून कट केले ना.
हां, हे काय पहिला शेंडा कट केला, नंतर हे खाल्ल्या ब्रँचेस वाढल्या, फळफांद्या.
इथं पण.
शेंडा कट केला, नंतर फळफांद्या वाढल्या. तर सोयाबीन निघाल्यानंतर आपण तुरीलाकडे जास्त लक्ष देऊ.
हो.
एक नंबर बनवू आपण तुरीला. सध्या सोयाबीनकडे पहा, एक नंबर माल आहे याला. ही कमाल आहे फक्त ह्युमस आणि बायोपॉवरची, ऑर्गॅनिक फर्टिलायझर आणि पेस्टिसाईड याला आहे. बाकीचं केमिकल फर्टिलायझर पेस्टिसाईड नाही आहे, कुठलीच फवारणी नाही आहे. जबरदस्त, एक नंबर.
तर तिकडे चला. शेंड्यापर्यंत सारखा माल आहे, शेंड्यापर्यंत माल आहे सर सारखा.
आणि अजून वाद्या चालूच होतं.
हां, अजून वाद्या चालूच आहेत.
निघायची
काढायची वेळ आली तरी पुढे यायच लय. हां, हळद.
आमच्या बंधूची हळद.
Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला आमचा सोयाबीन आणि तूरचा प्लॉट बेडवरील आणि रासायनिक खेतीपेक्षा ऑर्गॅनिक खेती फायद्याची इथं ठरवली आहे सरांनी आणि जबरदस्त इथं ग्रोथ तुम्हाला पाहायला मिळते सोयाबीनची आणि तुरीची. पाण्यामध्ये सोयाबीन आहे उभं तरी देखील किती हिरवगार आहे आणि किती त्याला माल आहे हे तुम्ही पाहायला प्रत्यक्ष. असंच शेतकरी मित्रांनो, रासायनिक खताला थोडासा दुजोरा द्या किंवा कमी टाका आणि केमिकल पेस्टिसाईड फर्टिलायझर न वापरता तुम्ही ऑर्गॅनिक स्लरी किंवा ऑर्गॅनिक ह्युमस, नॅचरल ह्युमस किंवा ऑर्गॅनिक बायोपॉवरवर शेती करा. तुम्हाला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन 100% गॅरंटीनं मिळून जाईल. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. कसा वाटला प्लॉट लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. दुसरा व्हिडिओ मी तुम्हाला तुरीचा टाकेल, कारण तूर सोयाबीनमध्ये तूर आहे आपली आणि ह्या तुरीला पण आपल्याला एक नंबर उत्पादन घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं काय नाही करायचं पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. तुर्तास आपण एक कटिंग घेतलेली आहे, फर्स्ट कटिंग. दुसरी कटिंग कशी घ्यायची कशी नाही, त्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट कसं करायचं ऑर्गॅनिकमध्ये, हे सर्व दुसऱ्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, जय जवान, जय किसान.